नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एम तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. आणि आज आहे एक स्पेशल डॉक्टर्स रूम, कारण मंडळी आज आहे वर्ल्ड न्युमोनिया डे. आणि हा जो न्युमोनिया आहे त्याला नेमकी काय कारणं आहेत, त्याची नेमकी काळजी कशी घ्यायला पाहिजे न्युमोनिया पेशंटची, किंवा जर न्युमोनिया होणं टाळायचं असेल तरी सुद्धा आपण काय काळजी घेऊ शकतो, या सगळ्याविषयी आज आपण बोलणार आहोत. आणि आज मी आलेली आहे मंडळी KIMS उषःकाल हॉस्पिटल इथं, आणि इथे जे न्युमोनियाचे तज्ज्ञ आहेत फिजिशियन इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर स्वप्नील कणीरे यांच्याशी या सगळ्याविषयी मी बोलणार आहे आणि ते आपल्याला या सगळ्याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. सर, या कार्यक्रमात तुमचं सगळ्यात पहिल्यांदा मी स्वागत करते आणि आज जो वर्ल्ड न्युमोनिया डे आहे तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. पण सर्वप्रथम मला तुम्ही सांगा की तुम्ही कशा पद्धतीनं इथे काम करताय, तुमच्याविषयी काय सांगा?
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील कणीरे. मी I C U विशेष तज्ज्ञ व कन्सल्टिंग फिजिशियन म्हणून KIMS उषःकाल येथे चोवीस तास कार्यरत आहे. मी या आयकॉनिक प्रोजेक्टमध्ये फाउंडेशनपासून आहे आणि मी एक्सपर्टाईज माझं पूर्ण क्रिटिकल केअर, इमर्जन्सी आणि कॉम्प्लिकेटेड केसेस बघण्यामध्ये आहे. बऱ्याच कॉम्प्लिकेटेड न्युमोनियाशी मी डेली डील करत असतो.
इतके तज्ज्ञ डॉक्टर असल्यामुळं न्युमोनियाचा पेशंट आल्यावर खरंच त्या पेशंटचे नातेवाईक खूप निर्धास्त होत असतील की आपला पेशंट एक खूप चांगल्या डॉक्टरच्या, चांगल्या तज्ज्ञाच्या हातात गेलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो.
पण आता आपण श्रोत्यांना सांगूया की न्युमोनिया म्हणजे नेमकं काय आणि न्युमोनिया झालाय म्हणलं की त्या पेशंटचे नातेवाईक इतके गंभीर का होतात, घाबरतात का, काय सांगाल तुम्ही?
अर्थातच की न्युमोनिया म्हणजे हा फुफ्फुसाचा संसर्ग असतो.
हं.
न्युमोनियामध्ये एक विशेष प्रकारचे द्रव आणि पू साचला जातो फुफ्फुसामध्ये आणि त्याच्यामुळे श्वसन घेण्यासाठी त्रास होऊ शकतो.
हं.
पुढे जाऊन ऑक्सिजनची ऑक्सिजनची कमतरता भासू भासू शकते आणि उपचार करण्यास जर तुम्हाला उशीर झाला तर हा आजार जीवघेणा असू शकतो, म्हणून हा गंभीर समजला जातो. त्यामुळे नातेवाईकांनी याची काळजी घेणे गरजेचं आहे.
बरोबर. नक्कीच. आता न्युमोनिया होण्याची मुख्य कारणं काय आहेत? कारण आपण तुम्ही म्हणालात की आता फुफ्फुसामध्ये पू होईपर्यंत म्हणजे बराच कालावधी गेलेला असणार आहे, तर न्युमोनियाची नेमकी कारणं काय आहेत की फक्त जंतू संसर्गामुळे तो होतो काय आणखी काही पण कारणं असतात?
हां, सर्वसाधारणपणे न्युमोनिया हा जंतू संसर्गामध्ये होतो. तीन प्रकारचे जंतू असतात, बॅक्टेरिया, व्हायरसेस आणि फंगस, ज्याला आपण बुरशी म्हणतो.
ओके. हं.
पण याच्या व्यतिरिक्त विदाऊट इन्फेक्शन सुद्धा हा आजार होऊ शकतो. जसे न्युमोकोनिओसिस ऑक्युपेशनल लंग डिसीज आहे, जसे बगॅस याच्यामध्ये किंवा कोळशाच्या खाणीमध्ये वगैरे काम करणाऱ्या लोकांमध्ये बराच काळ वायू प्रदूषणाला एक्सपोजर झाला असेल तरी पण न्युमोनिया होऊ शकतो.
हां. ओके.
दीर्घकाळ स्मोकिंग किंवा तुमच्या धूम्रपानाच्या ह्याच्यामुळे पण होऊ शकतो. आणि तर तुमचे वय जास्त असेल, बरेच तुम्हाला कोमॉर्बिडिटी असतील, दीर्घकाळ आजार कुठला असेल, हृदयविकार, कॅन्सर, याच्यामध्ये पण धोका जास्त पत्करतो.
हं, हं.
त्यामुळं इन्फेक्शियस आणि नॉन इन्फेक्शियस या दोन्ही कारणामुळं निमोनिया हा होऊ शकतो.
तर मंडळी, आत्ता लक्षात आलं असेल आपल्याला, सरांनी सांगितलं की कोणकोणत्या कारणामुळं हा न्युमोनिया होऊ शकतो. पण सर, कोणत्या व्यक्तींना न्युमोनियाचा धोका जास्त असतो? म्हणजे लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील किंवा आधीपासून काही आजारी आहेत माणसं, तर त्यांना होऊ शकतो, काय सांगा?
किंवा ज्यांना दीर्घकाळ आजार आहेत, पेशंट डायलिसिसवरती आहे, कॅन्सरचा आजार आहे, पेशंट किमोथेरपीवरती आहे, और ज्यांना जुनाट असा दम्याचा किंवा खोकल्याचा आजार आहे, ॲलर्जीचा, आणि दीर्घकाळ मधुमेह आहे, अशा व्यक्तींना निमोनियाचा धोका जास्त पत्करतो.
हं. ओके.
या अशा व्यक्तींच्यामध्ये किरकोळ ताप आणि खोकलासुद्धा लवकर खालावण्याची, तब्येत खालावण्याची शक्यता असते. म्हणून ह्या तीन चार गटातल्या व्यक्तींनी अधिक काळजी घेण्याची गरज असते.
हं, हं, हं. या लोकांनी काळजी घेणं तर गरजेचं आहे, बरोबर आहे. पण न्युमोनियाची अशी काही लक्षणं आपल्याला सुरुवातीची दिसतात का, की ज्यांच्याकडे आपण अजिबात दुर्लक्ष करून उपयोग नाही?
की सर्दी, खोकला, ताप येणे, अंगदुखी, धाप लागणे किंवा कधीकधी थुंकीतून रक्त पडणे, ही सगळी निमोनियाची लक्षणं आहेत.
हं. हं. हो. ओके.
आणि नागरिकांनी अशा लक्षणावरती जास्त दीर्घकाळ घरगुती उपायावरती वेळ वाया न घालवता लवकरात लवकर उपचार घ्यावा आणि जास्त काळ अंगावरती काढू नये.
तर मंडळी, आत्ता जसं डॉक्टरनी सांगितलं की अ, अशी काही लक्षणं दिसली तर वेळेत आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे. अ, अनेकदा असं होतं सर की लोकं सर्दी, खोकला किंवा साधा ताप असेल तर त्याला फ्लू समजतात. अ, मग न्युमोनिया आणि फ्लू याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
हां, हा चांगला क्वेश्चन आहे. फ्लू म्हणजे साधा ताप, सर्दी, खोकला, कणकण एवढंच आहे, ज्याच्यामध्ये अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणजे फक्त घशाचं आणि वरचंच इन्फेक्शन होतं, आत फुफ्फुसापर्यंत लागण होत नाही.
हं. हं. हं.
निमोनिया म्हणजे याची लागण तुम्हाला फुफ्फुसापर्यंत गेलेली असते, त्याच्यामध्ये पेशंट अधिक अशक्त बनतो, छातीत दुखणे, श्वसनाची गती वाढणे, ऑक्सिजनची कमतरता भासणे, म्हणजे सेम जंतूमुळं फ्लू पण होऊ शकतो आणि जो फ्लूचा जंतू आहे तोच निमोनिया पण करू शकतो.
हो. ओके.
पण दोन्हीमध्ये फरक हाच आहे की निमोनियामध्ये ही लागण फुफ्फुसापर्यंत गेलेली असते आणि पेशंट अधिक गंभीर बनू शकतो.
बरोबर. त्यामुळं अ, असं काही दिवस असणारा ताप, सर्दी, खोकला हा वेळेत ट्रीट व्हायला पाहिजे.
हां, कॉन्स्टंट फिवर आहे, काही केलं कमी येत नाही आहे, खोकला कमीच येत नाही आहे आणि श्वसन घेण्यासाठी त्रास होतो, श्वसनाची गती वगैरे वाढू शकते, याचा अर्थ तुम्ही हे सगळे निमोनियाची लक्षणं असू शकतात, साधा फ्लू असू शकत नाही, यावरती लक्ष देणं गरजेचं.
हं. हं. नक्कीच, नक्कीच. आता अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की न्युमोनिया होऊच नये यासाठी आपण काही काळजी घेऊ शकतो का? विशेषतः लहान मुलं ज्यांची इम्युनिटी कमी असते आणि वृद्ध लोकं यांची इम्युनिटी कमी झालेली असते असंही म्हणू शकतो.
हां,
तर त्यांच्यासाठी आपण काय सांगूया?
बरोबर आहे, आपल्या सर्वांना माहीतच असतं, पण कधी कधी प्रॅक्टिकली ते अप्लाय होत नाही.
गर्दीच्या जाळी जागी जाणं टाळणं, मास्क वापरणं, वारंवार हात स्वच्छ करणं किंवा धूम्रपान टाळणं हे आपल्या सर्वांना माहीत आहे, पण प्रॅक्टिकली कधी कधी पॉसिबल होत नाही.
बरोबर.
लोकांनी ह्याच्यावरती लक्ष द्यावं. आणि हे सोडून महत्त्वाचं म्हणजे अडल्ट व्हॅक्सिनेशन किंवा पेडियाट्रिक व्हॅक्सिनेशन, लसीकरण करून घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
बऱ्याच इन्फ्लुएन्झाचं आहे किंवा न्युमोकोनियासिस न्यू न्युमोनियाचे बरेच व्हॅक्सिन्स आहेत, हे लसीकरण करून घेणं पण महत्त्वाचं आहे. सो मला वाटते की वेळेत उपचार हे प्रतिबंध परिणामकारक आहेत.
अच्छा. अ, म्हणजे विशेषतः वृद्धांसाठी आणि लहान मुलांसाठी असं म्हणलं तरी हरकत नाही.
हां.
तर सर, आज अ, या मुलाखतीचा शेवट करत असताना तुम्ही काय सांगाल की वर्ल्ड न्यूमोनिया डे आहे आज, तर त्यानिमित्तानं श्रोत्यांना एक संदेश आपल्याला द्यायचा असेल तर काय सांगाल?
न्युमोनिया हा गंभीर आजार आहे, पण टाळता येण्यासारखा आजार आहे.
हं.
आणि मगाशी मी सांगितल्या पद्धतीनं जर ताप, खोकला आणि तुम्हाला श्वसन श्वास घेण्यासाठी त्रास येत असेल, काही केल्या ताप खोकला कमी येत नसेल तर घरगुती उपायावरती जास्त वेळ न घालवता त्वरित तुमच्या डॉक्टरांशी संपर्क करणं गरजेचं आहे. आणि लसीकरण, स्वच्छता आणि वेळेवर उपचार हे हेच या आजारावरची उत्तम ढाल आहे असे मी म्हणेन.
नक्कीच.
आणि सर्वांनी याच्यावरती लक्ष ठेवून या वर्ल्ड न्युमोनिया डे शेवटी मी एवढंच सांगेन की आपलं आरोग्य आपली जबाबदारी.
नक्कीच, नक्कीच. तर अ, मंडळी, आज आपल्याबरोबर होते डॉक्टर स्वप्नील क- अ, डॉक्टर स्वप्नील कणीरे. अ, KIMS Ushakal Hospital इथे गेली अनेक वर्ष सर सेवा देत आहेत आणि अनेक रुग्णांना या न्युमोनियासारख्या गंभीर आजारातून सरांनी बाहेर काढलेलं आहे. तर त्यांनी केलेल्या उत्तम उपायांनी ही मंडळी बाहेर आलेली आहेत. तेव्हा नक्कीच जर न्युमोनियाची लक्षणं दिसली तर आपण आपल्या डॉक्टरांशी लवकरात लवकर संपर्क साधला पाहिजे आणि या न्युमोनियासारख्या आजारापासून आपण दूर राहिलं पाहिजे. हा एकमेव संदेश घेऊन आज आम्ही इथेच थांबतोय. पुन्हा भेटतोय नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या पुढच्या कार्यक्रमात. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एम.
नमस्कार.
तर मंडळी, आज आपल्याबरोबर होते डॉक्टर स्वप्नील कणीरे, जे फिजिशियन म्हणून KIMS Ushakal इथे गेली अनेक वर्ष अ, अ, या न्युमोनियाच्या रुग्णांवर उत्तम उपचार करतायत आणि डॉक्टरनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या नक्की आपण पाळूया आणि न्युमोनियापासून दूर राहूया असं मी म्हणेन. तर डॉक्टर, तुम्ही इथं हे सगळं आमच्या सगळ्या श्रोत्यांसाठी इतकं चांगल्या पद्धतीनं सांगितलं, तुमचे मनापासून आभार.
Thank you. धन्यवाद.
Thank you, thank you very much.